हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का आताच आवरलं, झंपर कापली. आजच्या आजच्या कामाची झंपर कापल्यात मी. आणि जी शिवलेली होती त्याला हात शिलाया, हुक केली. भांडी पडल्यात अजून घासायची. पुरी असल्यामुळं घरातल्या कामाचं नाही मी टेन्शन घेत, बाहेरच्याच कामाचं जास्त टेन्शन घेते. भाऊ बहिणींनो, पुरींमुळं नाही मी जास्त घरातल्या कामाचं टेन्शन घेत. पुरी शाळेत गेल्यावर टेन्शन घ्यावं लागतंय तुमच्या पूनमताईला. आता हे का दाजी बी निघाल्यात कामाला. आता आंघोळ फिंगोळ केली, आता शिलाई मशीनवर बसायचंय मला. म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढून घ्यावा, परत आहे ना टाइम भेटत नाही ना. परत टाइम काय झालं काढायला, पण एकदा कामात रमलं म्हणजे परत लय होतं ही. आता आज मस्तपैकी बेत बनवलाय बरं का, पुरींनीच बनवलाय. काहीतरी चाललाय बनवायचा. पिऊ बघा आता तुम्हाला दाखवल, पियाच दाखवल. आता मी नाही उठत भावा बहिणीनं, माझं आहे ना हो का, मी बळच काम करते, काय सांगावं तुम्हाला. <coughs> दाजी निघाले आता कामावर, नवरा माझा मिस्टर निघाल्यात कामावर. तुमचा दाजी माझा मिस्टर. मिस्टर, अ मिस्टर, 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 कुठं कोपऱ्यात बसलो जाऊन मिस्टर काय ना, कान्या कोपऱ्यात बसलं काय ना जाऊन मिस्टर. आज शनिवार, शनिवार रविवार 2 दिवस मग आता आहे त्या पुरी सुट्टीवर. हो का, एका हातातल्या बांगड्या काढल्यात आणि एका हातातल्या बांगड्यात निघाना ते, म्हणजे ही होतंय ह्या हातात दुखतंय हात, म्हणून मी काढ नाही भाऊ बहिणीनो, मला तकलीफच सहन व्हाय नाही. शिवण्या ना अपूर्वा दोघी बहिणी बहिणी चपात्या करते ते. दाखवते तुम्हाला.
चला मामांनो मावशांनो, आपण बघू काय चाललंय. स्वयंपाक चाललाय. ही बघा काय चाललंय ग तुझं?
साखराची चपाती.
बघा चपात्या चालल्यात अपूर्वाच्या, होत आल्यात.
होय, किती किती करावं लागतं ग?
काय?
पुरत्यान का 6 चपात्या?
भरलाय, कालवण केलंय हो का.
6 चपात्या पुरत्यान?
पुरत्यान ना.
माझं मिस्टर आलं.
मटकीचं कालवण केलंय, कोंबाची मटकी. इथं बघा, साखरेची चपाती लय आवडती हिला, नुसती साखर साखरच करते.
मला नाही करायची, हिला करायची.
ह्या तू नाही का खायची? बघा, इथं पप्पाचा डबा भरलाय, तसंच ठेवून गेल्यात पप्पा इथं.
खाणार.
कुठे?
ते काय माझं मिस्टर
काय म्हणते?
म्हणलं, माझं मिस्टर कामाला निघालं भाऊ बहिणींनो.
काय मग आता कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही ना. हं?
माझ्या मिस्टरांना काय सांगावं, लय कामाचा लोड पडायला लागलाय हो. माझं मिस्टर लय कांद्याच्या गोण्या उचलायचं काम करत्यात. काय सांगावं, हाय ते बरं आहे. लय माझ्या मिस्टरांना त्रास होतोय, पण काय करत्यात, बायकोचं लय खुटखुट राहतंय माग.
असं वाटतंय कामाला नाही, आपलं घरीच बसावं, आराम करावा.
असं वाटतंय त्यांना बरं का, आरामच करावा इथं, पण बायको लय डेंजर भेटली राव त्यांना, हाय ना व?
मग काय, ठीक आहे, आपला बोरा बिस्तारा बांधलाय.
हे काय बोऱ्या बिस्तारा बांधलाय.
ती कालवण उघडच ठेवलंय बाप्पा.
ती गरम कालवण आहे, इटन फिटन संध्याकाळी खराब होईल म्हणून ती जरा म्हणलं घालून दे.
बर का, मिस्टर निघाल्यात आता कामाला, पण मिस्टरांनी सकाळी एक खिशात घातले, ते बाहेर जाता जाता देऊन गेलं तर बरं होईल.
चप्पल घ्यायची मला शिवली.
चपलीच बघू आता परत.
नाही, चप्पल तुटलेली आहे, मला घालायची चप्पल नाही, दोन्ही चपला तुटल्या.
आताच हो का चप्पल आणली होती, मिस्टरांना ठिकाणाच झालंय, कापाड ठिकाणा, मिस्टराला चप्पल ठिकाणा. करू तर काय करू, मिस्टराचा 4 दिवसालाच खर्च आहे भावा बहिणींनो.
चप्पलच घालाय नाही तिथं. ती तसली घेणार आहे ती काय म्हणतात त्याला, काळी.
काताडी घ्या, काताडी.
काळी नाही वे तसली, ते 150 200 रुपयाला काहीतरी मिळते बघ.
फायबर होय. 100लाच आहे ती फायबर.
केवढ्याला आहे काय माहिती, तसलीच घ्यावं मी म्हणतो बाजारात.
तिथं थर्माकोल तिथे वाटतंय मला तर.
बायको वापरते दोडा तसल्या चपला. हा बायकोला आहे का नाद उचटात तर चप्पल घालायची का काय?
मग तसलीच घ्यावं.
हा आहे का बायकोला नाद?
हं.
मग
बघू, श्रीवदा गेल्या फोन करीन.
नाही, काय नको, फोन फिन करू नका, तुमच्या पाया पडते, तुम्हाला हात जोडते ग, मला फोन करू नका, नाही तर मी निघू पळून जाईन कुठं तरी.
<laughs>
मला लय वैताग आणून सोडलाय तुम्ही.
फोन करीन.
मला फोन नको करू काही काय नका करू.
निबार चांगली चप्पल.
लय नवऱ्याने वैताग आणलाय मला, सांगा फोन नका करू म्हणून.
आता म्हणते बी कोण गाणं गात होते इतके वाढवून, आता लगेच वैताग आणला का?
फेस पडलाय माझा, फेस हटलाय फेस. एवढं झंपर शिवती भावा बहिणीनं, काय सांगावं तुम्हाला सांगते, मानपाटी एक होऊस तर. आणि मिस्टर म्हणतात फोन करतो, कशाला? मिस्टर कवा म्हणणार नाही तर फोन करून की तुला काय आणायचं का? मिस्टर म्हणणार एवढं एवढं पैसे लागते तर एवढं दे मला इथं, असं करतात मिस्टर.
भांडण.
कवा एखादा आनंदाचा फोन बी करत जावा की तुला कोणचं लुगडं आणायचं या.
100 लुगडी आहेत ना, तरी बी काय तिच्या आईला त्या लुगड्यात जीव गुतलाय मोकार.
आता ना 100. हा? अगं बाया 100 लुगडी असू द्या, कधी इचरत जा फोन करून ठेशनरी जाऊन तुला टिकल्याचं पाकिट कसलं आणू म्हणून.
हा साऱ्या टिकल्याच पडल्यात ना त्या ह्याच्यात साऱ्या.
हा. अरे काय आहे?
काय
नवरा केलाय मी एक दुनियाच्या आखरीत.
आणि बांगड्या मरणाच्या हातभर बांगड्याच आहेत हातात, काय करायचे?
हा. कधीतरी इचरावं का नाही नवऱ्याने की बाये तुला माझ्या पूनम कसलं आणू टिकल्याचं पाकिट बाये. हा कवा तरी मनाने घेऊन येत जा. 5 रुपयात बायको खुश होती, 5 रुपयात बायकोला खुश कराय शिका.
बरोबर.
बायकोलाच नका लुबडू जिंदगीभर.
तेवढं गेलो दुकानात फोन करतो
अजिबात मी फोनच नाही उचलणार, फोनच नाही. बिल एक लिस्टीला नंबर टाकून देणार तुमचा.
त्या मोबाईलवर फोन करीन.
कोणच्या करा दुई न ह्याच्यावर ह्याला टाकणार. येस आहे म्हणूनच सांगितलं पाहिजे तुम्हाला.
कामात काय आहे, काम जरा लोडचं काम आहे ना, त्याच्यामुळे चपला आहेत ना असल्या टिकतच नाहीत, तुटत आहेत लगेच चपला. ती काय महिना बी नाही झाला त्या चप्पल आणलेली, लगेच तुटली. मग चांगले म्हणलं आता निबारच घ्यावा चप्पल, चांगले तुटाय नाही जोगी, अशी ओढली तरी तुटली नाही पाहिजे.
काताडी आणा की मग
कातडे मग बघतो ना, कातडे गेल्यावर फोन करीन ना.
काताडी. मला फोन करू नका, मी सांगते काय, तुम्ही मला फोन करूच नका आणि मी फोन उचलणार नाही.
मग कातडे आणल्यावर भूत बी माग नाही लागायची.
<laughs> कुठं नाही लेफ्ट पण माग लागायचं नाही.
ती त्या नाही का ते गोल्ड लोनवाल्याचे नाही का इकडून बघ एक हाय दुकान आहे बघ, सगळे जुने सगळे कपडे असे कपडे झालं बा, चपला सगळ्या निबारात तिथं असतात बघ, तिथंच जातो मी.
हा असू दे, असल असल असल. हा असल असल असल. मी बी बघितल्यावानी झालत. हो हाय की.
जिलाबी फिलाबी नाही मिळत लसी ती तिथं आहे का ते काळे वडापाव नाही खाली कलर जाळी,
हो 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 हो, असल असल. हा हा असल ना.
तिथं एक दुकान आहे बघ, जुनं पुराण दुकान आहे,
हो असल असल. हा, असं पडत.
चपला लय निबार तिथं.
ए, असू द्या.
ही सगळं फुसका माल इकडे सगळा टोटल आपला दिखावा माल आणि फशीव दादा.
काही घ्यायचं म्हणलं तरी बायकोला इचरायचं, फोन करायचा, मला ही घेतोय मी, मला ते घेतोय मी. काय बाबा, जाऊ तरी कुठं जाऊ, कुठं जाऊ मी?
काय झोपायचं तुझ्या घरात
4-8 दिवस या नवऱ्यानीचा टेन्शन आहे मला लय.
जेवायचं का नाही?
अन्न पाणी खायना इचरा लेकीनला माझ्या. खाते का ग बयानो?
नाही नाही खात. दिवसातून.
इरबळ नुसतं काम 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 काम, वैतागला जीव माझा.
कशाला वैतागून द्यायचा जीव.
मग नाही वैतागून दिल्यावर मग ही कसं भरायचं पैसे बिस?
हा?
<laughs> उचललेलं.
सांग ना, सांग तुझ्या बापाला. उचललेलं ऋण डोक्यावर माझ्या वज वज कसं फेडायचं मी?
<laughs>
येताना टेन्शन जीवाला माझ्या.
ते टेन्शन नाही, काम सोडणं नाही तर कवा सोडलं असतं.
हा, सोडलं असतं तर मी हात धुवूनच माग लागली असती, ह्याचा बी विचार करा.
दुसरं आपलं एखादं.
ती कसं आहे भाऊ बहिणीनं, नवऱ्याचं प्रेम एका साईडला आणि काम एका साईडला. कुणी मला आता काय म्हणतात, नवरा पैसा आणून देतो म्हणून लय खुश राहती, पण प्रेम असतं ती एका साईडला ठेवायचं आणि जीव ही व्यवहार म्हणजे काम धंदा घरातलं चार पैसे कमवून नवऱ्याला आणून द्यायचं, ही व्यवहार लाईन एका साईडला ठेवायचं. नवऱ्याला लय प्रेम लावल्यावर काय नवऱ्याला देवाऱ्या मांडून पुजायचं काय हळद कुकू लावून आता काय नको, जाऊ द्या कामाला.
लय सिरियस झाली मम्मी.
मग सिरियसच व्हावं लागतंय, सिरियसच व्हावं लागतंय मला तर काय.
डोकं दुखतंय का काय?
अगं आज माझी तब्येत कसं आहे, मस्त बिघडलेलीच आहे, पण तरी पण मला आता शिलाई मशीनवर काम करायचंय,
बोला की.
कळलं का?
कळलं.
नाही करून कुणाला सांगायचं.
2 वाजेपर्यंत या तिथं, 1:30-2 वाजेपर्यंत.
ही झोली शाळेत नाही गेली बघा आज, मार माझ्यात 9-9 वाजेपर्यंत झोपती, 10-10 वाजेपर्यंत.
अगं लय आगाव आहे. तिला उठवलं बर का, उठवलं 7 वाजता तर झोपली बर का अंगावर घेऊन, उठलीच नाही.
कोणी उठवलं?
आणि आणि 8 वाजता उठवलं तर काय म्हणती, आता शाळा भरून गेली, आता काय फायदा माझा जाऊन.
अय्या, 7 वाजता का उठवलेलं ग?
चाबरे झोपली कोण ग?
झोपलेली मी नव्हते.
उद्या उद्या असा दणका टाकते झोपल्या जाग्यावर ना, फडफड करतच उठली पाहिजे.
उद्या रविवार. लय आगाव आहे, ऐकत सुद्धा नाही काही. हो तिकडं पळ.
माझी लांब स्वप्न असतात.
तुझी लाखाची
दाखव कसली स्वप्न पडले.
हो, स्पेशल शिवणीसाठी चपात्या.
मम्मी बघ की ग.
ए
बघा चपात्या साखरेच्या. ओ हो का, ह्या दोन दोन पाहिल्या साखर उडावते ते पुरी साखराकड चपात्या करून.
एक तर साखर नाही खायला ते असं चहाला.
त्यांना दोघींना एवढी आणि मला बघा पप्पा, बघा की मला केवढी केली.
हो का, हो का, बघा तुला निवद केलाय, हा?
तो खायची ही यातली.
ते मला देतच नाही.
निवद केलाय, निवद निवत केला निवत.
आज शाळा बुडीली बघा दोघींनी बी. काय करावा?
हिनी बी बुडवली, हिनी बी बुडवली.
अगं इष्टीच नाही आली 8 वाजेपर्यंत मम्मी. एक इष्टी माझी हुकली.
ए धर की ही धर. आणि एकीला आता सुट्ट्या येत, ती नाताळाच्या नव्हत्या सुट्ट्या लागल्या जणू भावा बहिणीनो. ती आता वेगळ्याच कोणच्या तरी लागल्या होत्या, त्यांचं पेपर चालू व्हायचं होतं, ते मला माहिती नव्हतं. खूप महाग इतक्या दिवस झालं घरी आहे. काय कुठलं किडकं काळ येते कोणा ठाऊक.
ते आता तसलीच किडकं निघालेत आहे ना.
त्या झाडावर असतात काय नव्हती,
पडून असते तिथं पुढं.
असल्या झाडावर असतात बहुतेक. तर चला आता लावते मिस्टराला कामाला माझ्या, आणि मिस्टराचा नंबर ब्लॅक लिस्टला टाकते, म्हणजे येऊस तर मिस्टरांनी फोन नाही केला पाहिजे मला.
मम्मी, डिसेंबर महिन्यात 25 तारखेला नात आहे.
शेजारी कोणाच्या मोबाईल वरनं करायचं मग पप्पा फोन?
कोणाचा नाही फोन आला तर सांगेन येस ताय म्हणून सांगा ते. मिस्टर आमचं लय आगाव आहे, तर तुम्हाला नाही माहिती भावा बहिणीनं. गोड बोलून काटा काढी त्यात माझा. पण मी बी लय ही आहे, मी ओळखून घेतलंय मिस्टराचं.
काय बघून
फोन आला की मिस्टरांचं काहीतरी काम असतच, मला माहितीच असतंय.
पप्पा म्हणते.
फोन करतो मी.
बघ मम्मी, तुझी चपाती काढली.
मिस्टरांचा फोन आहे ना मला असा येणारच नाही. काहीतरी दुकानावर गेलं कुठं, मिस्टर काय काय आणाय गेलं की मिस्टर येणारच.
तिथं असं चिटकवलेली काढली मम्मी.
एवढं एवढं लागत्यात टाका मग, असं करतात मिस्टर. अहो काल आहे ना तुम्हाला सांगते, आता माझ्या कामासाठी KYC मला करायची होती, मला 250 रुपयाला दणका बसला मिस्टराचा. या काय सांगू भाऊ बहिणीनं, कोणाला सांगू मी? हा खुशाल मिस्टरांनी तपलं मोबाईल नंबर मला लिंक करून ठेवल्या तर या मला जणू काय मी बिगर फोनचीच आहे काय नो. हा चला मिस्टरांना फोन येतोय भाऊ बहिणींना, बाय बाय करते आता, शिवते जम्पर आता.
अय बाय बाय करा.
टाटा.